हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज डेली व्लॉगचा फोर्थ डे, तर व्हिडिओ नक्की बघा. आज मला दिवसभर जास्त काही टाईम मिळाला नाही, त्यामुळे मी आज 4 वाजता व्लॉग शूट करते आहे आणि तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, म्हणजे सरप्राईज काय ते तुम्हाला नक्की समजेल. तर चला बघूया संध्याकाळच्या टायमाला 4 वाजेच्या अक्का आणि मम्मी काय करताय, त्यांना पण विचारू आपण, तुम्ही काय करताय.
तर आता आलोय अक्काकडे. अक्का, काय करताय तुम्ही?
लसूण सोलते, स्वयंपाक करायचा आहे.
स्वयंपाक एवढा लवकर?
डबे द्यावं लागतात.
तर आम्हाला रात्रीचे पण डबे द्यावा लागतात, सकाळी पण डबे द्यावा लागतात, त्याच्यामुळे आम्ही लवकर स्वयंपाक करतो. आणि भाजीसाठी लसूण नव्हता म्हणून अक्का आता लसूण सोलायला बसले आहे. त्यानंतर मम्मी, तुम्ही काय करताय?
काय नाही, आराम करते.
मोबाईलमध्ये बोटं घालताय, आराम थोडी म्हणताय याला.
लाइटिंग गेला झोका देते या.
पिल्लूला झोका देते. गेम नाही खेळत आहे का?
नाही नाही, ए पाहून घे, गेम आहे का?
शौर्य काय करतोय? झोपलाय तो? तर पिल्लूला आज सर्दी झाली आहे, त्याच्यामुळे तो निवांत झोपलाय. त्याला आज आंघोळ पण घातली नाही आम्ही. दुपारी जेवण खाऊ घातलं त्याला आणि झोपी लावलं. खूप चिडचिड करतोय तो आज.
तर फायनली आता मी आली पार्लरमध्ये. आमच्या शेजारीच पार्लर आहे, म्हणजे आमच्या कॉलनीमध्ये. मी तिथेच आयब्रोज पण करते आणि केस पण कट तिथेच करते. त्यामुळे मी रात्री 10 वाजता त्यांच्याकडे गेले होते. त्यांनी मला रात्री 10 वाजता केस कट करून दिले. त्यानंतर त्यांनी मला विचारलं किती करायचे, काय करायचे. मी त्यांना सांगितलं. त्यांना पण धक्का बसला की एवढे कट करायचे, कसे करायचे. आणि मला तर खूप छोटे पाहिजे होते, त्याच्यामुळे मी कट केले. आणि हा आहे माझा फायनल लुक. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे केस कापले माझे. छान दिसते ना मी? तर तुम्हाला माझा फायनल लुक कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.